अ, खरं म्हणजे नागपूरला आल्यानंतर अ, दीक्षाभूमीला अ, वंदन करायला नेहमी आम्ही येत असतो. अ, इथंच अ, बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली अ, बौद्ध धम्माची अ, जी दीक्षा घेतली हजारो लाखो करोडो लोकांनी, आणि हे अतिशय पवित्र असं अ, स्थान आहे. आणि इथं येणारा प्रत्येकजण अ, इथं येऊन अ, नतमस्तक होऊन जातो आणि अ, एक प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन जातो. अशा प्रकारचं हे बलस्थान आहे. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपली आपलं संविधान, अ, भारताचं संविधान जे जगातलं सर्वोत्कृष्ट असं संविधान अ, तयार केले आणि त्या घटनेच्या आधारावर आपल्या देशाचा कारभार चालतो, राज्याचा कारभार चालतो आणि एक सर्वसामान्य माणूस अ, मुख्य प्रवाहात आला पाहिजे, न्याय शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे आणि अ, समता आणि बंधुता अ, याची शिकवण बाबासाहेबांनी दिली आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा अशा प्रकारचा जो काही गुरुमंत्र आहे त्यामुळे अनेक अ, जे अ, अगदी शेवटच्या घटका शेवटच्या अ, घटकाला देखील मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम बाबासाहेबांच्या अ, मूलमंत्रामुळे मिळालं. सर्वसामान्य माणूस अ, उच्च पदापर्यंत पोचू शकतो याची अनेक उदाहरणं बाबासाहेबांच्याच संविधानामुळे आहेत आणि म्हणून आम्हाला सगळ्यांनाच बाबासाहेबांचा अभिमान आहे आणि म्हणून अ, देशाची अ, देशाचा संविधान दिन म्हणून देखील आपण दोन हजार पंधरा सालापासून साजरा करतो. भारताचे प्रधानमंत्री डॉ नरेंद्र मोदी साहेबांनी पंधरा दोन हजार पंधरापासून भारतात संविधान दिन देखील साजरा करायला सुरुवात केली. खऱ्या अर्थाने एक बाबासाहेबांच्या बद्दल काय बोलावं, जेवढं बोलावं तेवढं कमी आहे आणि म्हणून भारताची घटना आणि बाबासाहेब हे जे काही समीकरण आहे आणि संविधान हे अतूट नातं आहे आणि म्हणून मी बाबा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.
अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. अनेक महत्त्वाचे निर्णय तुम्ही या काळात अ, घेतलेले आहेत. आज अंतिम आठवडा प्रस्ताव आपण देखील वरच्या सभागृहात मांडला.
हे अधिवेशन विदर्भात नागपूरमध्ये होतं आहे. विदर्भासाठी देखील आमच्या महायुती सरकारने गेल्या साडेतीन वर्षामध्ये जे काही विकासाचे प्रकल्प केले, ज्या काही योजना केल्या, या तर सर्वश्रुत आहेत आणि संपूर्ण राज्यभरासाठी देखील मुंबई आपली महाराष्ट्राची एक राजधानी देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईसाठी देखील अनेक निर्णय आम्ही काल परवा घेतले. याचा या अधिवेशनाचा जो काही एक सार आहे तो या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी हे अधिवेशन अतिशय.